नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्र, खऱ्या अर्थानं एकीचं बळ मिळते फळ या उक्तीनुसारच काही बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला न्याय, आपला हक्क पदरात पाडून घेतलेला आहे. विषय आहे पीक विम्यासंदर्भात. खरीप हंगाम 2020चा पीक विमा परभणी जिल्ह्यामधील बरेचसे शेतकरी आहेत आणि कालच ॲडव्होकेट अजित काळे साहेब यांच्या FB पोस्टवर, यांच्या अकाउंटवर पाहिलं तेव्हा ते दिसून आलं की त्यांनी जे 2020 पासून बऱ्याचशा शेतकऱ्यांकरिता पीक विम्यासंदर्भात लढा उभा केला होता, जी चळवळ मोहीम चालवलेली होती, ती त्यांनी नुसतीच रस्त्यावर न चालवता साहजिकच आहे ॲडव्होकेट म्हणल्याच्या नंतर त्यांनी कागदोपत्री कोर्टामध्ये दाद मागितली होती आणि त्यानुसारच जवळपास कालपासूनच आता 84,693 शेतकऱ्यांच्या खात्यावर 2020चा विमा पडायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. ज्यामध्ये याचिकाकर्ते शेतकरी होते हेमचंद्र भाऊ शिंदे, विश्वाभर भाऊ गोरवे, डॉक्टर सुभाष कदम साहेब, गोविंद लांडगे, माधव घुन्नर, गजानन कापसे, अरुण भाऊ मुंडे आणि विमा चळवळीतील सर्व सहभागी घटक यांनी मागच्या 4 वर्षापासून 2020 म्हणजे 2025 संपायला लागले, 4 वर्षापासून लढा दिला आणि अखेर आता त्यांना यश आलेलं आहे मित्रांनो. तर या सर्वांचे खऱ्या अर्थानं आभार. विमा यांनी आणला, याचिकाकर्ते हे होते, त्या भागातील त्या शेतकऱ्यांना विमा मिळणार आहे, तरी सुद्धा इथून आपल्या वतीनं काय होणं, पण यांचे आभार आणि सोबतच यांचं अभिनंदन मित्रांनो. ॲडव्होकेट अजित काळे साहेब सुद्धा हे जे सर्व याचिकाकर्ते होते हे सुद्धा आणि यांच्या चळवळीमध्ये यांना सहभाग नोंदवला, ज्या शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला, विश्वास ठेवला आणि संयम ठेवला एवढे वर्ष, त्या सर्व शेतकरी बांधवांचं अभिनंदन आणि आभार सुद्धा. तुम्ही म्हणसाल विमा त्यांना मिळाला, लढा त्यांनी दिला, मग आभार तुम्ही आम्ही कशा करता, तुम्हाला काय आम्हाला तुम्ही 2020चं काय सांगता, आम्हाला तर 21चा नाही भेटला, 22चा नाही भेटला, 22चाच काय 24चा नाही भेटला, आणि कसा भेटेल तुम्हाला? तुम्हाला विमा भेटेल कसा? विमा भेटण्यासाठी काय काय करावं लागते ते माहिती आहे का तुम्हाला? का फक्त आपलं दे रे हरी घरच्या घरी, फक्त इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आम्हाला आला नाही ना आम्हाला भेटला नाही. हजारो वेळेस तुम्हाला सांगितलेलं आहे, विमा असो, अतिवृष्टीचं नुकसान असो, कोणती योजना असो, त्या योजनेचं अनुदान असो, तुम्ही त्या योजनेसाठी त्या गोष्टीसाठी पात्र असाल तर तुम्हाला ताकदीनिशी येऊन न्याय, तो हक्क, ते अनुदान तुम्हाला स्वतःच्या पदरात पाडून घ्यावं लागेल. तर तुम्ही एक वेगळंच, याला भेटला आणि त्याला नाही भेटला ना आम्हाला भेटला ना आम्हाला नाही भेटला, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही फक्त तेवढंच करता. कमेंट बॉक्स सोडून दुसरीकडे काय करता? तुम्हाला उपोषण करणं माहीत नाही, तुम्हाला मोर्चे करणं माहीत नाही, कोणावर विश्वास ठेवणं माहीत नाही. बरं चला, तुमचं म्हणणं पटलं बी थोड्या वेळासाठी बुवा विश्वास ठेवला जात नाही, मग विश्वास ठेवला जात नाही तर मग तुम्हाला काही तर असेल ना. महाराष्ट्र हे, भारत हे, लोकशाही हे, निवडणूक आहे, तिथं मतदानाच्या स्वरूपात दाखवा.
तिच्यावरही विश्वास नसेल तुम्हाला, मतदान आम्ही केलं एकाले आणि चाललं एकाले, तर मग मतदान करू नका, बहिष्कार टाका. लोकप्रतिनिधी येतं, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून तुमच्या मागण्या मांडा, एक नाही 10 जण मांडा, गाव पातळीवर मांडा, तालुका पातळीवर मांडा, गावात ग्रामसभा घ्या, बहिष्कार टाका, तुमच्या मागण्या मान्य करून घ्या. खरं असेल तर मागण्या मान्य करा, खोटं असेल तर कुठून करणार? विमे भरले का? विमे भरले नाही. विमे भरल्याच्या नंतर तक्रारी केल्या का? तक्रारी केल्या नाही. तक्रारी केल्याच्या नंतर कंपनीचे प्रतिनिधी गावात आले का? त्यांनी ते कागद भरले का? ऑनलाईन तुमच्या समोर केले का? किती पर्सेंट नुकसान केलं, काय केलं, नाही केलं ते पाहिलं का? त्याच्यानंतर परत पाठपुरावा केला का? टोल फ्री नंबरवर कॉल, हे ते संपर्क तुमच्याकडून होत नाही. तुम्ही या सर्व गोष्टी करिता तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर लोकप्रतिनिधी निवडून दिलेले असतात, मतदान केलेलं असते, त्यांना कधी भांडले का? त्यांना कधी बोलले का? तिथं त्यांना कोणालाच बोलायचं नाही, फक्त इथं कमेंट बॉक्समध्ये बोलायचं. सोशल मीडिया आहे, तुम्ही म्हणता मोर्चे करणं होणार नाही, तुमच्याकडून उपोषण होणार नाही, शेती करायचं काय, हे करायचं, मग शेतकरी पुत्र येतं, सोशल मीडियावर सक्रिय येतं, बाकीच्या गोष्टी पाहिल्या जातात, मग ह्या गोष्टी बी पाहू शकता. इथं जर कमेंट करू शकता तर मग त्याच्या याच्यावर बी ट्विटर हँडलवर साऱ्या गोष्टीवर कमेंट करा, रस्त्यावर या, प्रत्येक घर परत आता मोबाईल झाले तर मग मोबाईलवर या, डायरेक्ट सोशल मीडियावर येऊन व्हिडिओ बनवा, सांगा. ह्या साऱ्या गोष्टी कराव्या लागतील ना. अहो साधा एखाद्या दिव्यांग बांधवांसाठी जर व्हिडिओ बनवला, त्याची अपडेट देण्यासाठी व्हिडिओ बनवला, तिथं हे लोक घुसतात कमेंट बॉक्समध्ये, तिथं त्या दिव्यांग बांधवांना सहकार्य नाही करणार, तिथं जाऊन त्या दिव्यांगाचं राहिलं बाजूले आणि हे आपले मंडळी बहादर हे म्हणतात अहो आमच्या अतिवृष्टीचं बोला, आमच्या रबीच्या अनुदानाचंच बोला म्हणतात तिथं. अरे तुम्ही तुमच्या भागातल्या मंडळी सोबतही बोला रे. हा जो आमचा प्रयत्न आहे माहिती देण्याचा, याचा सदुपयोग घ्या, सोशल मीडियाचा सदुपयोग घ्या. हजारो लोक, लाखो लोक पाहतात, ते सदुपयोग घेतात आणि तिच्या 4-2 जण घुसून जातात घरच्या घरी बसल्या बसल्या बघ दे रे आणि घरच्या घरी. इथं कमेंट करायची, तिथं कमेंट करायला काऊन चालत नाही? कागदोपत्री लेख आजपर्यंत तुम्ही कमेंट करणाऱ्यापैकी ज्याला नाही मिळाले आणि जे बॅड कमेंट करतात त्यांनी ग्राहक मंचामध्ये किती वेळा अर्ज केला, किती आता हे समजा हे लोक होते 2020 पासून चालू होते, तर तुम्ही कधी ग्राहक मंचात गेले का तुमचा पीक विम्याकरिता? कधी कोर्टात गेले का? याचिका दायर केल्या का? लोकप्रतिनिधीला भेटून काही पदरात पाडलं का? ते आपल्याकडून काही होणार नाही. फक्त तुम्ही आहे आणि तुम्ही एवढ्या कमेंट करता याचा अर्थ तुम्हालाही आमच्या व्हिडिओवर विश्वास आहे, तुम्हालाही वाटते की नाही बुवा ही माहिती खरी देतात. मग आता खरी माहिती देतात तर त्या माहितीमध्ये आम्ही तुम्हाला सांगतो, पर्याय सुचवतो, हे करा, ते करा, ते करा, ज्या ज्या गोष्टी करण्यासारख्या आहेत त्या गोष्टी सांगतो, ज्या नाही करू शकत त्याच्या व्यतिरिक्त पुढचं जाऊन सुद्धा तुम्हाला सांगतो. अरे तुम्ही आमच्या याच्यावर कमेंट करता, आम्ही ही माहिती देत असताना आम्ही सुद्धा किती फेस करतो, सोपं वाटतंय का तुम्हाला? राजकीय लोक, लोकप्रतिनिधी हे सुद्धा स्पष्ट सांगतात तुम्ही कशाला माहिती देता, कशाला सांगता, कशाला उघड करता, तुम्हाला काही भेटते का, अमुक ढमुक असं. जे लोक लाभ घ्यायचा, ज्या शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून, या दिलेल्या माहितीच्या माध्यमातून उपयोग घ्यायचा, काहीतरी पदरात पाडून घ्यायचं, ते माहिती घेऊन टाकतात, अपडेट घेऊन टाकतात आणि त्यानुसार पुढची कारवाई, पुढचे प्रयत्न करत असतात. पण अर्धे काही जे 4-2 जण बहादर असतात ते फक्त इथंच सुरू होऊन जातात, आम्हाला भेटलाच नाही, आम्हाला भेटलाच नाही. अरे तुम्हाला नाही भेटला तर तुम्ही त्याच्यासाठी किती उठाठेव केली, किती प्रयत्न केले.
तुम्हाला वाटत असेल तर मग ते विमा नकोच येतं, ते भरायचं नाही तर मग ते भरायचं बी नाही तरी बी चालते, हरकत नाही. पण प्रत्येक गोष्टीत हे करायचं नाही ते करायचं नाही, याच्यावर सोडून द्यायचं त्याच्यावर सोडून द्यायचं, मग हे बोके जे राजकीय बोके, राजकीय बोके याच्या परीने हे चालणारच येतं. तुम्हाला जर ते बोकाळू द्यायचे असतील तर मग त्याला थोडी पर्याय आहे. विषय खरीप 2020 परभणीमधल्या या शेतकऱ्यांनी भांडलं, न्याय मागितला. 84,693 म्हणजे जवळपास 1 लाख शेतकरी येतं. आता यांना येणार, आता या जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना येणार, याच्या व्यतिरिक्त 10-20 हजार शेतकऱ्यांना येणार नाही. मग ते म्हणतील अरे ते फक्त तेवढंच पाहतील परभणी जिल्ह्यातला. आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये कोणतीही माहिती देत असताना सुरुवात असते आमची शासन निर्णयाला धरून बोलतो, त्याच्यानंतर शेतकऱ्याला धरून बोलतो. हजारो वेळा सांगितलेलं आहे, एकाच धुऱ्याच्या बाजूले दोन शेतकरी असतात, एक धुरा मधात असतो, त्याच्या आजूबाजूला इथं पाणी होतं इथं पाणी होत नाही. आपण शेतकरी अरे ग्राउंड पातळीवरचे गावगाड्यातले लोक आहेत, आपल्याला माहिती इथं पाणी झालं आणि इथं पाणी नाही झाला, मग त्याची तक्रार तुम्ही कुठं करणार? तीच परिस्थिती गावातल्या गावगाड्यातल्या महसूल मंडळातल्या लोकांसोबत होते की या शेतकऱ्याला विमा आला, त्या शेतकऱ्याला विमा नाही आला, तर हे म्हणतात आम्हाला आला नाही, तुम्ही खोटंच बोलता, तुम्ही खोट्याच बातम्या देता, तुम्ही फेक बोलता. अरे तुमच्याच कमेंट खाली तुमच्याच शेजारी तुमच्याच गावातला तुमच्याच महसूल मंडळात शेतकरी सांगायला लागला की मला अमुक अमुक एवढी रक्कम आलेली आहे. आम्ही एक महाराष्ट्रातल्या एका ठिकाणाहून बसून सांगायला लागलो, माहिती द्यायला लागलो, बोलायला लागलो, तुम्ही दुसऱ्या ठिकाणच्या तुमच्या बाजूचा शेतकरी तर खाली कमेंट करायला लागला. आम्ही काय पैसे दिलेत का कमेंट करायला सांगायले? का आम्ही बोलायला लागलो तर आम्हाला खूप लाखो रुपये भेटायला लागले? तर सर्व हिच्या शेतकऱ्याची बाजू कोणालाच मांडा वाटत नाही. कोणाला इथं लाईमलाईटमध्ये येणे, कॉमेडी करणे, डान्स करणे, रील बनवणे या गोष्टीमध्येच आहे. हिच्यात शेतकऱ्याच्या हात घालायला कोणी तयार नाहीये. पण आम्ही गावगाड्यातले, आम्ही स्वतः शेतकरी, आमची बी खिस्ती, आमच्यावर बी अन्याय होते, म्हणून असं वाटते बा चला शेतकऱ्यापर्यंत दोन गोष्टी महत्त्वाच्या माहितीच्या, आनंदाच्या, अपडेटच्या काहीतरी मार्ग निघेल, त्यांना मदत होईल, अशा गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करतो. खूप सारे लाखो लोक याच्या माध्यमातून त्याचा उपयोग घ्यायला लागले आणि ते जे 4-2 जे येतं ते बस तेवढंच त्याचं. आता या लोकांनी 4-5 वर्ष भांडून पीक विमा पदरात पाडला, मग तुम्ही पाडू शकत नाही का? ग्राहक मंचात जाता येत नाही तुम्हाला, लोकप्रतिनिधीकडे जाता येत नाही, सर्व मार्ग तर तुम्हाला सुचवतो. नाही नाही मग ते कोण करल, ते कोण करा, वाईटपणा कोण घ्या, आणि झेंडे तर उचलतात मरणाचे लोक, तेव्हा वाईटपणा होत नाही का? आला ना आपला हगामच ना आता निवडणुकीचा. आता पहिले मागा ना, पहिले विमा द्या म्हणा, अतिवृष्टीचं नुकसान, रब्बीचं अनुदान द्या म्हणा, आणि मग गावातन घरातन दारात या म्हणा. हे बोलायला जमत नाही तुम्हाला. तिथं मग वाईटपणा कोणा करायचा? तिथं त्याचे वाढदिवस आणि बड्डे आणि बापा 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 बापा, तिथं ते विचारूच नका. त्याचा बड्डे, घरच्या बापाचा आपला तुमचा बड्डा नाही चालत, पण त्याचा बड्डे. विषय पीक विम्याचाच होता, पण पीक विमा 2020 पासूनचा या लोकांनी पदरात पाडून घेतला 1 लाख लोकांनी. मग तुम्ही आम्ही पाडू शकत नाही का? काही ना काही उठा ठेव करावंच लागेल ना. कोर्टाच्या पायऱ्या झिजवल्या त्यांनी, तुम्हाला ते झिजवायचं काम नाही, हे करायचं नाही, फक्त इथंच कमेंट बॉक्समध्ये कोणीच पडत नाही आपल्या शेतकऱ्याच्या मधात हिच्यात कळलं. आणि काही जे असतात ते मग तू त्याला आपण नाबूत ठेवायचं. गरिबांकरिता लढता लढता अमीर होणे, अरे ते होतात मग तुम्ही बी व्हा ना, ही संधीच आहे ना. कोण नाही म्हणते ते झाले तुम्ही अमीर होऊ नका, हिच्यात करिअर बनवा. कोण सांगितले लोकशाहीमध्ये तुम्ही राजकारणामध्ये आलं नाही पाहिजे, तुम्ही राजकारणामध्ये करिअर भविष्य बनवलं नाही पाहिजे, राजकारणामध्ये येऊन चांगल्या लोकांनी सेवा केली नाही पाहिजे. लोक दाबतात, पैसा पाहिजे, बिन पैशावाले बी त्याच्या परीने त्याच्या ताकदीने जे करायचं ते करतातच. आणि तुम्हाला सक्सेस व्हायसाठीच केलं पाहिजे अशातला काय मान आहे का? तुम्हाला वाटतं तुम्ही तुमच्या पदरात न्याय पाडण्यापुरतं तर भांडा. 4-2 जणांसाठी, 400 जणांसाठी, 500 जणांसाठी, 1000 लोकांना न्याय देण्यासाठी तुम्ही भांडू शकता ना. आम्ही तर 4 लोकांना सांगतोच का नाही? त्याच्यातून ज्याला उपयोग घ्यायचा ते उपयोग घेतात, ज्याला नाही घ्यायचा ते फक्त मग बॅड कमेंट करून मोकळे होतात. आम्हाला शिकवतात, आमच्यावर प्रश्नचिन्ह उभे करतात, तुम्ही शेतकरी हा का, तुम्ही तर खुर्चीवर बसेला ना, खुर्चीवर बसेल इथं येऊन पहा, लोकेशन पहा आमचं कुठं, ग्रामीण गाड्या आहेत, आम्ही गावगाड्यात आहे, सारे 200-400 घर नसतात तर तिथून बोलतो, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतो. काढा आमच्या सातबारे पहा, आमच्या जमिनी फमनी काय आहे किती येतं काय, असं काय बँक बॅलन्स काढा, स्टेटमेंट आमच्या जराशे भान ठेवा हो कमेंट करताना. विश्वासार्ह माहिती देण्यासाठी आमचा एवढा प्रयत्न असतो, त्याचा भानच ठेवत नाही तर लोक. असो, अपेक्षा करतो चांगलंच गोड आणि चांगला झुंबला असेल काही भांडगुळांसाठी, पण जे शेतकरी लाभ घेणार येतं, विश्वासार्हता ठेवणार येतं, जे बांधव, त्यांच्याकरिता एक उभारी देणारी ही माहिती असेल अशी अपेक्षा करतो मित्रांनो. आणि याचा सदुपयोग आपण सर्वच घ्याल अशी एक सुद्धा अपेक्षा करतो. याकरिता ज्या ज्या लोकांना विश्वासार्हता आहे, ज्या लोकांना ही व्हिडिओ ही माहिती पटते, त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि वाटत असेल इतर शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचावी आणि ह्या व्यक्तीची माहिती व्हिडिओ विश्वासार्ह असतात तर शेअर करा, अर्थात अन्यथा शेअरसुद्धा करू नका आणि सबस्क्राईबसुद्धा करू नका. धन्यवाद.